नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तात्या सूर्याला जेलमध्ये भेटण्यासाठी जातात. तात्यांना सूर्याची अवस्था बघवत नाहीत, ते खूप वैतागतात. ते तिथे असलेल्या पोलिसांना बोलतात की अहो, एवढं कोणी कोणाला मारतं का? किती मारलं आहे त्याच्या पाक नाका तोंडातून रक्त येते. सूर्या म्हणतो की तात्या जाऊ द्या, मला मारलेल्याचं वाईट वाटत नाही आहे, पण तुम्ही मला सांगा भाग्या कशी आहे, भाग्याची तब्येत बरी आहे का? तात्या म्हणतात की हो आहे तिची तब्येत बरी, पण तुला किती लागलं आहे रे सूर्या, मी काय करू? सूर्या म्हणतो की तात्या मला माफ करा, माझ्यामुळे सगळ्यांची मान खाली गेली, हा मान मी कसा भरून काढणार मला माहीत नाही. तात्या वैतागतात आणि म्हणतात की सूर्या तो मान गेला धुळीत मिळाला, मला त्या मानाची काय पडलेली नाही, पण तू आत्ताच्या आत्ता बाहेर निघायचं बघ, मी काय करू म्हणजे तू बाहेर निघशील, असं म्हणून ते ओरडत असतात. परत ते पोलिसांना ओरडायला लागतात, म्हणून पोलीस वैतागून तिथे येतात आणि म्हणतात की हा एक असा मुलगा जो जेलमध्ये जातोय आणि दुसरा बाप बेवडा, कसं होणार आहे ह्या घराचं काही माहीत, सगळ्या दोघी मिळून घराचं वाटोळं करत आहेत. हे बोलल्यानंतर तात्यांना वाईट वाटतं. सूर्या म्हणतो की मी चुकलो ना, तुम्ही मला काहीही बोला, माझ्या वडिलांना काही बोलू नका, असं म्हणून पोलीस तिथून म्हणतात की 5 मिनिटात उरकून जायचं. तात्या सूर्याशी बोलतात, ते दारूच्या नशेत असतात, ते तसेच बाहेर पडतात. लवकरात लवकर सूर्याला सोडवलं पाहिजे, काय पण करून मी सूर्याला सोडवणार आणि आत्ताच्या आत्ता बाहेर काढणार, मी आत्ताच जालिंदर दाजींकडे जाणार, जालिंदर दाजींना जाऊन भेटणार, असं तो म्हणतच ते पोलीस स्टेशनच्या बाहेर थांबतात. पोलीस स्टेशनच्या बाहेर शत्रूची डॅडी आणि छत्री गाडीत बसून हा सगळा तमाशा बघत असतात. तेव्हा डॅडी म्हणतात की आता हा माझ्याकडे येणार, तो आपल्या घरी जाणार, कारण यांनासुद्धा माहिती आहे सोडवून सोडवून सोडवणार कोण, आमच्याशिवाय हायच कोण, असं म्हणून ते स्वतःचंच कौतुक करत असतात. शत्रू म्हणतात की अजून थोडा वेळ डॅडी थांबा, आता लवकरच पोलीस कॉन्स्टेबल येऊन त्याची चांगल्या अंगाची चामडी सोलून काढतील. हे ऐकल्यावर डॅडी म्हणतात की आता काय पण झालं तरी सूर्याचा आज कार्यक्रम होतोय, आपल्याला घरी जाऊन उपयोग नाही, आपल्याला इथं बघूनच पूर्ण तमाशा पिक्चर बघूनच घरी जायचं आहे, हे म्हणत असतात. तेवढ्यात काही गावकरी नारळ लावत इकडे आलेले असतात की कोण म्हणतं सोडणार नाही, सोडवल्याशिवाय राहणार नाही. हा नारा ऐकताच डॅडी शत्रूला म्हणतात की छत्री काय केलं होतं तू, तुला मी जाऊन सांगितलं होतं ना की गावातलं सगळं वारं फिरव, मग असं अचानक वारं फिरलं कसं? तेव्हा छत्री म्हणतो की अहो काय सांगू डॅडी, मी माझं काम केलं होतं, पण ती तुळजादेवी आहे ना, तिनं काय भाषण ठोकलं काय माहीत, अख्खं गाव सूर्याच्या बाजूने झालं. हे ऐकल्यावर डॅडी म्हणतात की आता काहीतरी केलं पाहिजे, जाऊ द्या, तसंही काय पुरावा आहे. तेव्हा शत्रू म्हणतो की पुरावा काहीच नाही डॅडी. डॅडी म्हणतात की चिरंजीव, शाळेतले CCTV कॅमेरे होते ते तुम्ही बंद केलेत का? शत्रू म्हणतो की नाही, राहून गेलो डॅडी, आता काय करायचं, चुकलंच माझं. डॅडी म्हणतात की हो चिरंजीव, तुम्हाला कळतंय का हे आपल्याला केवढ्याला पडेल, जर ते CCTV भेटले तर आपली इज्जत जाईलच, पण तुम्ही अडकचाल, तुमच्याबरोबर माझी बदनामी होईल, ते कितीला पडेल, हे म्हणून ते चांगलेच त्याला खवळत असतात. शत्रू मानखाली घालून उभा राहतो. तसेच गावकरी सगळे पोलीस स्टेशनसमोर नारा देत असतात.
पोलीस बाहेर येतात आणि म्हणतात की काय आहे, तुम्ही कालवा करू नका. तेव्हा अख्खे गावकरी सूर्याला सोडवण्यासाठी मदत मागत असतात. तेव्हा काही जण आतमध्ये जातात. पोलीस त्यांना समजावून सांगत असतात की आज आपण पोलीस स्टेशनमध्ये सूर्याला सोडवू शकत नाही, उद्या सकाळी काय ती कारवाई होईल आणि जर तुम्हाला आत्ताच सोडवायचं असेल तर 50,000 रोख द्या आणि जामीन बनवून सोडून जा. तेव्हा पोलीस म्हणतात की आहे का कोण जामीन द्यायला आणि 50,000 द्यायला तयार? तेव्हा अख्खं गाव म्हणतं की हो, सूर्यापुढे आम्हाला 50,000ची काय गरज आहे, आम्ही 50,000 तुम्हाला देतो आणि अख्खं गाव तुम्हाला जामीन बनेल, तुम्हाला सांगा तुम्हाला कोणाला बनवायचं आहे जामीन. हे ऐकल्यानंतर पोलीसच विचारात पडतात. तेवढ्या डॅडी शत्रूला वाचवण्यासाठी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जातात. तेव्हा ते म्हणतात की आम्ही बनवणार जामीन, आमचा जावं येतो, हे घ्या 50,000 आणि आत्ताच्या आत्ता त्याला सोडवा. हे बघितल्यावर पोलीस म्हणतात की बरं ठीक आहे. छत्रीकडून पैसे काढतात आणि पोलिसांच्या हातात देतात. तसेच ते सूर्याला बाहेर सोडवून आणतात आणि बाहेर सोडवल्यानंतर सूर्या डॅडींच्या पाया पडून म्हणतो की डॅडी, आज तुमच्यामुळे मी बाहेर आलो असं म्हणून त्यांचे आभार मानत असतात. डॅडी म्हणतात की का नाही तुम्हाला सोडवणार आहोत, तुम्ही आमचे भाचे, आमचे जावई, काही नाही, तुम्ही आमचे खूप नात्याने आहात, आम्ही तुमच्यासाठी उभे नाही राहायचं तर कोणासाठी राहायचं असं म्हणून ते चांगले बनण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात तुळजासुद्धा येते. तेव्हा सूर्या तुळजाला म्हणतो की बघ, मी म्हटलं होतं ना हे देव माणूस आहेत माझ्यासाठी, हे माझे देवच आहेत, माझ्या प्रत्येक संकटात ते माझ्यासाठी धावून येतात असं म्हणून सूर्या पोलीस स्टेशनमधून जाऊन सुटतो आणि तुळजा त्याला घरी घेऊन जाते. सगळेजण डॅडी छत्री बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर डॅडी त्यांना ओरडतात आणि म्हणतात की काय चिरंजीव, हे 50,000 सोडवायला गावकरी सांगितले त्यांना वेगळे, अन्नात भेसळ केली ह्याचे वेगळे, सगळे मिळून किती झाले? तेव्हा शत्रू म्हणतो की जास्त काही नाही डॅडी, 2 लाख कुठेच जात नाहीत. तेव्हा डॅडी म्हणतात की मग आता वसूल कुणाकडून करणार तुम्ही? शत्रू म्हणतो की सूर्याकडून. डॅडी म्हणतात की लवकरात लवकर कामाला लागा असं म्हणून शत्रूला चांगलंच ते पेटवून देत असतात. इकडे तुळजा सूर्याला घेऊन घरात जाते. तो लंगडत असतो. बाहेर बसून धनू पाठ बघत असते. धनू पुड्या बघून त्याला आतमध्ये घेतात. ते म्हणतात की दादा कसा आहेस तू? सूर्या म्हणतो की नाही मी ठीक आहे, पण आधी मला सांगा भाग्य कुठे आहे? भाग्य अजून दवाखान्यातच आहे का? तो घरात आल्याला परत जायला निघतो. तुळजा त्याला बँडेज पट्टी करण्याचा प्रयत्न करत असते, पण सूर्या म्हणतो की नाही, जोपर्यंत मी भाग्याला बघत नाही तोपर्यंत माझ्या जीवात जीव येणार नाही, मला बरं वाटायचं नाही, म्हणून तो जायला लागतो. तुळजा त्याला स्वतःची शपथ घालून थांबून घेतो. सूर्या जब मनात नसताना सुद्धा थांबवतो. ती तिथे बसून त्याची मलमपट्टी करते. तेव्हा तुळजा म्हणते की आपण भाग्याला व्हिडिओ कॉल करू, म्हणून ते व्हिडिओ कॉल करतात. दवाखान्यात राजू आणि काजू बसलेले असतात. ते व्हिडिओ कॉल बघून सूर्या खूप हसतो आणि म्हणतो की भाग्या कशी आहेस तू, चांगली आहेस ना? भाग्या म्हणते की हो दादा मी चांगली आता, पण बघ ना हे लोकं मला सोडतच नाही आहेत, मी घरी आले असते तुझ्या कुशीत झोपल्यानंतर मी सगळं विसरले असते. सूर्या म्हणतो का गं वेडाबाई, आज तिथे थांब, बरी हो, उद्या उद्या दिवसभर माझ्या कुशीत झोप म्हणजे तर झालं ना. तो भाग्याला तिथे राहण्यासाठी तयार करतो. तो खूप खुश असतो. तेव्हा सूर्या म्हणतो की आता तू उद्या घरी येशील तेव्हाच आपण माझ्या बड्डेचा केक कापू आणि सेलिब्रेट करू. भाग्या म्हणते की हो झालंच पाहिजे ते तर, म्हणून ते त्यांच्या बड्डेच्या सेलिब्रेशनच्या तयारीला लागतात.
सगळं वातावरण खूप खुश असतं. सूर्या तुळजाचा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम चालू करणारच असतो की इतक्यात तुळजा त्याला थांबवते आणि म्हणते की बस, माझा आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमाची काहीच गरज नाही, असं म्हणून ते सूर्याचं तोंड बंद करते. घरात आनंदी वातावरण होतं. इकडे तुळजा रडत बसलेली असते. त्यांच्या सासवा तिला म्हणत असतात की सूर्य असा कधीच करणार नाही, तो देवाचा माणूस आहे, तो कधीच कोणाच्या जीवावर उठणार नाही. तेव्हा तेजू रडत असते. ती म्हणते की आपणच काहीतरी करू, सोडवायला पाहिजे त्याला. तेवढ्या डॅडी येतात आणि म्हणतात की सोडवला आम्ही, त्याला सोडवला, काढला बाहेर. तेजू म्हणते की खरंच डॅडी? डॅडी म्हणतात की हो, आता आमचा भाचा आहे म्हटल्यावर आम्हाला तर सोडवलंच पाहिजे. तेजू त्यांचे आभार म्हणते. तेजू म्हणते की थांबा, मी दादाला फोन करते, डॅडी मी त्याला भेटून येऊ का? शत्रू तिच्या हातातून फोन खेचून घेतो आणि म्हणतो की तुला काय गरज आहे एवढा उशिरा फोन लावायची, आणि तुला कुणाची काळजी घ्यायची असली तर माझी घे ना, मी आहे ना इथे जिवंत, त्याला एवढ्या रात्री फोन करायची काय पण गरज नाही, असं म्हणून तो तिला धमकावतो आणि सगळ्यांना आतमध्ये पाठवतो. आतमध्ये गेल्यानंतर शत्रू म्हणतो की बघितलं डॅडी, आपला वट किती येते. हे बघून ते म्हणतात की अहो, जिथं तुम्हाला दाखवायचं होतं तिथं तुम्ही क्लीन बोल्ड झाला. त्या शाळेमध्ये साधं तुम्हाला CCTVचं बटन बंद करायला हाताला लखवा मारला होता का? तुम्ही हे सगळं केलं नाही. उद्याच्या उद्या जाऊन सगळा CCTVचं फुटेज क्लिअर करायचं, नाहीतर तो सूर्या परत आज जाणार नाही. शत्रू हो म्हणतो. इकडे सूर्या आणि तुळजा झोपलेले असतात. तुळजाच्या मनात शंकेची पाल चुकचुकत असते. ती काहीतरी विचार करत असते. आता ती काय विचार करते हे पाहणं फारच इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.